हॅलो हॅलो हा नमस्कार साहेब नमस्कार हो ते नाजेवाल्यांचं काय झालं काय म्हणले नांदेचे काही लोक आले होते तुमच्याकडे उद्या उद्या म्हणलं त्यांना उद्या ही मारून ते करता येईल लोकांशी नीट बोलत जा ना जरा तुम्ही नाही ना त्यांना सांगितलं मी कालच परत जा जरा हिडगे चाळी करू नका नाही सर मी त्यांना कालच बोललो की उद्या येणार बसले उगाच तुमचे म्हणजे अरे रावी करू नका तिथं नाही नाही अरे रावी फक्त एवढच आहे की त्यांना कालच सांगितलं की बा शनिवारी येतो काही असू द्या नीट बोलून सांगत जा ना नीटच बोललो त्यांना काही दुसरं काही बोललोच नाही त्यांना तुम्ही मलाच शिकवू लागल नीटच बोललो ना असं मग काय झाले काय अपेक्षित आहे आपल्याकडनं मला सांगा काय अपेक्षित आहे म्हणजे अरे तुला मी म्हणतोय नीट बोलत जर तू मला शिकू लागला नीटच बोला मी कसं बोलणार सांगा कसं बोलणार म्हणजे का आता सांगता एकच तक्रार नाहीये शंभर तक्रारी आहेत तुमच्या त्याच्यातून एक आला तेवढी उडी मारू लागला की तू हा मस्तीला येऊ नको तू तु तुला सांगतो नीट बोलत बोला चांगल्या शब्दात बोला सर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात पण असं गोष्ट कसं आहे तुम्ही तुम्ही पण माणूस आहात नागरिक आहात शासनाचे नागरिक आहे गरीब प्लीज नीट बोलत बोलू नका कमी जास्त बोलू नका सर प्लीज असं करू नका तू गरीब लोकांना नीट बोलत नाही मी तुम्हाला विद्यार्थी मी तुम्हाला विनंती करतो असं खाली वर बोलायचं नाही सर शेतकऱ्यांना नीट बोलतो शेतकऱ्यांना त्यांना सांगितलंय की होईल काम पण थांबव शे शिकवतो कोण कोण काय बोलले मला कशाला बोलत काय बोलायले मला तेच कळत नाही तुमचं काय म्हणणं आहे प्रायव्हेट प्रॅक्टिस करता लोकांच्या तक्रारी करायले माझं नाव आहे मी करायलो तुम्हाला असेल तर दाखवा प्रूफ दाखवा ना सर फायलिंग पैसे समजा ना जे ज्या पद्धतीने काम चाललं तेच पद्धतीने काम चालेल ना सर तुम्ही कसं चालू बोलायचं आमदार आहेत तुझं नाही की काही पण बोलायचं ना माझी बदली करून टाका सर प्लीज बदलीच काय करतो तू लोकांना सेवा देतो आपल्या कार्यक्षेत्रात राहणार नाही मी कार्यक्षेत्रात नाही तुला चांगले लोक अंगावर घालून बसलेच नाही रोलच नाही रोल कसा नाही मूर्तधी असतो तू मला मला काही नाही रे अपेक्षित तुला पहिल्यांदा बोलतोय कसं बोलायले लोकांना तू जसं बोलतो तसं तुला बोलू लागलो पागल लोकांना तुझ्या भाषेत बोलतो ना त्या भाषेत तुला बोलतोय मी मला कोणत्या भाषेत

पण माझ्याकडे गोष्टीला अरे वेळ काय तू घरी गप्पा मारत तिथं माझ्या करतो इथं काय लोकांना धाब्यावर धरतो तू येशील तेव्हा वाट बघायची त्यांनी तुझी काय म्हणून काय अपेक्षित आहे मी आताच्या आता तिथे सेवा द्या तुझं काय म्हणते तिथं पाहायचं काय सेवा मग तू काय घरी जाऊन बसशील का मला सांगा आताच्या आता काम करा असं तुम्हाला वाटतं का तिथं जाऊन करायला पाहिजे मग करायला पाहिजे हातात माझ्या काम आहे ते काम झाल्यानंतर मी उद्या तिथं सांगितलं त्यांना उद्या येतो म्हणून तुम्ही कामाच्या दिवसात घरी काय करता सांगायला तुम्हाला उद्या येतो म्हणून सांगितलं ना त्यांना आज आज तुला? का का? तुला आज सुट्टी आहे ते सांग ना मला कशाची सुट्टी आहे मला सुट्टी नाही मी घरी काय करतो मग घरी काय करू लागलं मी घरी करायला या ऑफिसमध्ये तुम्हाला दिसता मी आहे ऑफिस मध्ये का नाही म्हणून आणि खोटे आरोप करणं टाळा सर प्लीज काही बोलतो फालतू तुझ्या भाषेहूनच कळत रे तू काय दर्शाचा अधिकारी तू काय भाषेहून बोलतो कळत कळतं का तुम्ही येऊन बघा ऑफिसमध्ये मी ऑफिस मध्ये नसलो ना तर मला बोला कुठलं मुगा काय पण बोलून काय उगा तोंड खराब करू नका एकमेकांचं काय रे तू तुम्ही बघतो थांब बघा मला बघा शेतकरी घेऊन येतो मी शेतकरी घेऊन येतो मी शेतकरी बघा मी बसले